कमॉन गिरगावचा अभुदयनगरचा गणराज, क्या बात है, कमॉन, सोडायचं नाहीये.
दोघांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे बघा, दोघंही हसतायत बघा, दोघंही दोघांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, तणाव कसलाही नाही दिसत नाही. अभिनंदन. जोर लगा के हैशा. आता थोड्याच वेळात ह्या तेलेगल्लीमध्ये रस्सीखेच स्पर्धा, जी पारंपरिक स्पर्धा असते ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. रस्सीखेच स्पर्धा पाहायला एकदम धमाल असते. मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिला होतात, माझा दोन वर्षापूर्वी व्हिडिओ केला होता. रस्सीखेच ह्याच मैदानात झाली होती. अफलातून रस्सीखेच स्पर्धा असते, इथलेच विभागीय मंडळ सहभागी होतात. रस्सीखेच स्पर्धा पाहणार आहात तुम्ही यशवंत महोत्सव क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीसमधली रस्सीखेच स्पर्धा, यशवंत महोत्सव दोन हजार पंचवीस रस्सीखेच स्पर्धा आहे. आता थोडा वेळ सुरू होईल. आपण आलो आहे तेलेगल्ली मैदानात. न्यू परशुराम पहिला सामना त्यांचा होणार आहे.
चला न्यू परशुराम बॉईज कृपया मैदानात एंट्री घ्यायची आहे.
काळाचौकीचा राजा
सर्व क्रीडा रसिकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. न्यू परशुराम बॉईज बद्दल सांगायचं झालं तर काळा चौकी विभागातील या संघासाठी देखील सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. गिरगावचा महाराजा यांनी गिरगावमध्ये प्रथमच आठ थर रचून त्यांनी देखील इतिहास घडवलेला आहे. त्यांचे
आमचा आशीर्वाद सगळ्यांचा. धन्यवाद.
परशुराम यांनी टॉस जिंकलेला आहे. तुम्ही टॉस जिंकलात? टॉस जिंकला, काय घेतलं तुम्ही? काय ही साईड घेतली आहे. टॉस जिंकला आणि ही साईड घेतलेली आहे. अभिनंदन. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. Best of luck, best of luck, best of luck. सुरू होते आहे. या बाजूला आहे परशुराम क्रीडा मंडळ, काळाचौकीचा राजा, आणि इथे आहे गिरगावचा महाराजा.
एकूण तीन राऊंड होतील, बेस्ट ऑफ थ्री होईल. बेस्ट ऑफ थ्री मध्ये कृपया जायचं. एक मिनिट कुंभार साहेब,
सुरुवात झालेली आहे बघा, तीन रेषा आहेत, ब्लू लावलेलं दिसत आहे, ब्लू लावला.
कमॉन. काळा चौकी, काळा चौकी जिंकते की गिरगाव बघूया. कृपया सर्वांनी चीअर करायचंय, दोन्ही संघांना चीअर करायचंय. क्या बात है गिरगाव, कमॉन गिरगाव, क्या बात है काळा चौकी. कोणत्या अफसर जिंकतायत बघूया, गिरगावचे की काळा चौकीचे. क्या बात है, क्या बात है, कमॉन काळा चौकी, क्या बात है गिरगाव.
काळा चौकी गिरगाव, काळा चौकी गिरगाव.
गुड कडक.
राऊंड गिरगावचा महाराजा हा संघ जिंकलेला आहे.
पहिला गिरगावचा महाराजा, पहिला राऊंड, पहिला राऊंड गिरगावचा महाराजा जिंकलाय.
अभिनंदन गिरगावचा महाराजा.
जागा बदली करतायत.
दुसऱ्या राऊंडच्या आधी पाच मिनिटाचा ब्रेक द्यायचा आहे दोन्ही संघांना.
दुसरा राऊंड चालू आलेला आहे. बघा इकडनं खेचतायत, इकडनं खेचतायत, काळा चौकीवाले खेचतायत.
कमॉन काळा चौकी, कमॉन,
आणि बघा गिरगावचा महाराजा,
क्या बात है काळा चौकी खेचा, सोडायचा नाही पाठवून.
गिरगावचा महाराजा जोर लावताय.
कमॉन आशुतोष, भिडायचंय,
बघा हे ले बघा
सोडू नका, ताकद लावा. क्या बात है, आली आली, ताकद लावा, हेच आले आले.
आला आला गिरगावचा महाराजा आला. बघा गिरगावचा महाराजा, गिरगावचा महाराजा आलेला आहे. परत गिरगावचा महाराजा विन.
धन्यवाद न्यू परशुराम बॉईज, आपण चांगला प्रयत्न केला. पहिला सामना विरुद्ध काळा चौकीचा मयुरेश्वर जिजामाता.
हा जिंकायचं, अजून जिंकायचे आहेत.
लास्ट इयरचे विनर, लास्ट इयरचे विनर.
मागच्या वर्षी पण तुम्ही जिंकला होतात ना? अभिनंदन. तुम
सवय म्हणजे आम्ही गेल्याच्या गेल्या वर्षी फायनल मारलेली ते आणि गेल्या वर्षी आम्ही सेमीला हारलेलो.
अच्छा अच्छा.
तर आम्हाला म्हणजे ह्या ग्राउंडशी खूप नातं झालं आमचं रशिकेशमुळे.
रसिकेश बरोबर
आम्ही आज आत्ता जी आम्ही मॅच जिंकलो तोच मोमेंटम आम्ही ठेवू आणि ह्या वर्षी पण आम्ही विजेतेपद
या वर्षी पण. अरे वा, शाबास, धन्यवाद.
शाबास शाबास. अच्छा, या या टुर्नामेंटच्या व्यतिरिक्त अजून दुसरीकडे कुठे खेळ खेळता का रस्सीखेच असं का स्पर्धा?
आम्ही आम्ही स्वतः पण ऑर्गनाईज करतो रस्सीखेचची टुर्नामेंट आमच्या एरियामध्ये आणि दुसरे आमच्या एरियामध्ये आम्ही खेळतो, म्हणजे नवरात्रात असेल किंवा गणपतीत असेल तर गिरगावात माहिती आहे की आपली सणांची पंढरी आहे गिरगाव म्हणजे, तर आमचे तसे खेळ असतात, आम्ही खेळतो इथे, तसं सवय आहे आमची.
गिरगाव म्हणजे सणांचे
यानंतर होणारा सामना
खूप मस्त असं गेला.
चांगला चांगला घेतलात.
काळा चौकीचा मयुरेश्वर विरुद्ध जिजामाता नगरचा राजा.
गिरगावच्या महाराजाचा.
दोन्ही संघांना विनंती आहे आपण कृपया
चला, जिजामाता नगरचा महाराजा आणि मयुरेश गणेशोत्सव मंडळ काळचौकीचा मयुरेश टॉस उडवलेला आहे आणि
कृपया सामन्याला सुरुवात करायची आहे. विद्याधर घाडी
आणि काळचौकीचा मयुरेश टॉस जिंकलेले आहेत.
डोंगरीचा राजा या संघाचे कमान काळा चौकीचा मयुरेश्वर त्याच्या समोर खेळणारा संघ आहे जिजामाता नगरचा राजा. क्या बात है, जिजामाता नगरचा राजा.
हा, आणि काळचौकीचा मयुरेश जिंकलेले आहे.
अभिनंदन काळा चौकीचा मयुरेश्वर. आपण अशा प्रकारे क्या बात है, जिजामाता नगरचा राजा.
अशा प्रकारे काळाचौकीचा मयुरेश हा संघ
ते डोंगरीचा मोर्या, डोंगरीचा राजा आणि त्या बाजूला अखिल खोतांची वाडी चालू आहे. चिंतामणी
ओळख परेड होते. अखिल खोताची वाडी गेल्या वर्षीच्या रस्सीखेच स्पर्धेत अखिल खोत
सोडवलेला आहे.
मी मान्यवरांना
डोंगरीचा राजा तयार आणि अखिल खोताची वाडी पण तयारीत आहे. आणि
चिंतामणी प्रतिष्ठान कबड्डी संघाचे राष्ट्रीय रोहित बांदल सत्कार करतील. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री विठ्ठलदासजी पै यांचा. क्या बात है डोंगरीचा राजा, कृपया जोरदार टाळ्या वाजवायच्या डोंगरीच्या राजा या संघासाठी.
डोंगरीचा राजा डोंगरीत होते आहे. आता या बाजूला डोंगरीचा राजा आणि त्या बाजूला अखिल खोताची वाडी आणि सुरुवात झालेली आहे. जोर लावलेला आहे परत डोंगरीच्याने आणि चढ डोंगरीचा राजा
क्या बात है डोंगरीचा राजा, मस्त. कमॉन अखिल खोताची वाडी, सोडायचं नाही अखिल खोताची वाडी, खेचायचं आहे.
बघा
कमॉन डोंगरीचा राजा, क्या बात है डोंगरीचा राजा, कमॉन मस्त डोंगरीचा राजा, क्या बात है. अशा प्रकारे डोंगरीचा राजा हा संघ, गाणं वाजवायचं डोंगरीचा राजा या संघाचं. डोंगरीचा राजा हा संघ,
आता दोन गणराजचा सामना होणार आहे. एक आहे अभुदयचा गणराज आणि दुसरा आहे कुंभारवाड्याचा गणराज. हा बघा समोर आहे कुंभारवाड्याचा गणराज, त्यांचं गाणे लागलंय.
दोन्ही संघ आलेले आहेत.
आणि इथे आहे अभुदयचा गणराज.
मी पंचांना विनंती करतो त्यांनी नाणे
नाणेफेक नाणेफेकीचा कौल उडवत आहे
नाणेफेकीचा कौल उडवत आहेत आमच्या सर्वांचे लाडके नेते भावी नगरसेवक श्री गणेश बाळकृष्ण शिंदे. अशा प्रकारे कुंभारवाडीचा गणराज हा संघ नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे.
अभुदयचा गणराज आणि कुंभारवाड्याचा गणराज दोन्ही तयारीत आणि चालू झालेले आहे. हा कुंभारवाडा जोर लावताय. अभुदयचा गणराज कुंभारवाड्याने जोर लावलेला आहे.
क्या बात है अभ्युदयनगरचा गणराज, कमॉन कुंभारवाडीचा गणराज, कुंभारवाड्याचा गणराज, क्या बात है.
कुंभारवाड्याचा गणराज जोर लावलेला आहे
बलाढ्य असा संघ दिसून येतोय कुंभारवाड्याचा गणराज, क्या बात है कुंभारवाड्याचा गणराज.
आणि कुंभारवाड्याच्या गणराजने जोर लावलेले आहेत.
गाणं लावायचंय कुंभारवाड्याच्या गणराज या गणपतीचं.
हा कुंभारवाड्याचे बघा सगळे एकदम पहिला राऊंड जिंकला आहे कुंभार.
कमॉन गिरगावचा अभुदयनगरचा गणराज, क्या बात है, कमॉन, सोडायचं नाहीये अभुदयनगरचा गणराज, खेचा, क्या बात है, कमॉन, आलाय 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 आलाय, सोडू नका, सोडायचं नाहीये, खेच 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 खेच, सोडू नको, सोडू नका, आला आला आला. अभिनंदन कुंभारवाड्याचा गणराज, कुंभारवाड्याचा गणराज.
कुंभारवाड्याचा गणराज जिंकलेला आहे सामना. कुंभारवाड्याचा गणराज जिंकलेला आहे.
ऋतुराज स्पोर्ट्स अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण श्री हरिभाऊ दादा झोडगे, मी आपल्याला विनंती करतो आपण कृपया आपल्या सर्वांचे लाडके श्री गणेश बाळकृष्ण शिंदे सर यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
आणि हे बघा, तुमच्या खरंच सलाम आहे, तुम्ही या वयात पण उतरलाय खरंच. वय किती तुमचं? सत्तावन्न. वय वय सत्तावन्न मुलगा हे वय मंडळाच्या बघा, यांचे हा यांचा मुलगा आहे, हा तुमचा मुलगा आहे.
फोटोग्राफरना विनंती आहे आपण कृपया व्यासपीठासमोर यायचं आहे.
आता दुसरा सामना होतो आहे काळाचौकीचा मयुरेश आणि गिरगावचा महाराजा.
माफ करा, माजी सचिव चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ श्री महेशजी पेडणेकर.
हे मागील दोन्ही याच्यातले विजेते होते. टॉस उडवत आहेत गिरगावचा महाराजा काळाचौक आणि काळाचौकीचा मयुरेश. आणि सुरुवात झालेली आहे. काळाचौकीचा मयुरेशने पण जोर लावलेला आहे आणि ते गिरगावचा मा गिरगावचा महाराजांनी पण जोर लावलेला आहे.
कमॉन काळा चौकीचा मयुरेश्वर, गेल्या वर्षीचा अंतिम उपविजयी संघ जो ठरला होता तो म्हणजेच काळा चौकीचा मयुरेश्वर आणि आपल्या क्रीडा महोत्सव पहिल्या रस्सीखेच स्पर्धेचे विजेते गिरगावचा महाराजा.
दोघांचे जोर दोघांचे लागलेले आहेत. बघा बघा
एक काट्याची टक्कर देत आहेत काळा चौकीचा मयुरेश्वर, त्यांच्या समवेत गिरगावचा महाराजा.
होत आहे काळाचौकीचा मयुरेश, गिरगावचा महाराजा,
कृपया सर्वांनी प्रोत्साहन वाढवायचं आहे दोन्ही संघांचं. क्या बात है गिरगावचा महाराजा, क्या बात है, क्या बात है.
गिरगावचा महाराजा आणि गिरगावचा महाराजा.
अशा प्रकारे गिरगावचा महाराजा हा संघ पहिला राऊंड जिंकलेला आहे.
महाराजा पहिला राऊंड जिंकलेला आहे. पहिला राऊंड जिंकला आहे. पुन्हा सुरू आलेली आहे दुसरा राऊंड, सुरुवात झालेली आहे. वा वा वा, दोघांनी जोर लावलेले आहेत.
क्या बात है काळा चौकीचा मयुरेश्वर, कमॉन गिरगावचा महाराजा.
या बाजूला काळा चौकीचा महाराजा जोर लावून आहेत काळा चौकीचा महा मयुरेश्वर. आणि इथे बघा महाराज, बघा घेतला
कमॉन काळाचौकीचा मयुरेश्वर, सोडायचं नाहीये. काळा चौकीची ताकद दाखवायची आहे. कमॉन गिरगावचा महाराजा.
आणि गिरगावचा महाराजा जिंकलेले आहेत.
धन्यवाद काळा चौकीचा मयुरेश्वर, आपण चांगला असा खेळ खेळलात.
काळाचौकी चांगला प्रयत्न केला होता काळाचौकी मयुरेश यांनी.
समस्त
डोंगरीचा राजा आणि कुंभारवाड्याचा गणराज या दोघांचा आता दुसरा सामना होणार आहे.
आपण देखील उपस्थित राहायचंय.
नाणेफेकीचा कौल उडवलेला आहे आणि डोंगरीचा राजाने क- नाणेफेक जिंकलेली आहे आणि या बाजूचा असा घेतलेला आहे.
तसेच युवा सेना शाखाधिकारी यश काते हे देखील इथे उपस्थित आहेत.
कुंभारवाड्याचा गणराज आणि डोंगरीचा राजा
मी त्यांना देखील विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. तो आपण देखील व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
आणि झालेला आहे, सोडलेला आहे. म्हणजे डोंगरीचा राजा.
क्या बात है डोंगरीचा राजा, कमॉन कुंभारवाड्याचा गणराज, लवली डोंगरीचा राजा, सोडायचं नाहीये. क्या बात है, मस्त कुंभारवाड्याचा गणराज, बलाढ्य संघ दिसून येतोय. कुंभारवाड्याचा गणराज, क्या बात है कुंभारवाड्याचा गणराज.
बघा, अटीतटीचा सामना चालू आहे, चुरशीचा सामना चालू आहे.
चुरशीचा सामना इथे सुरू आहे. कुंभारवाड्याचा गणराज विरुद्ध डोंगरीचा राजा. देखते हैं किसमें कितना है दम. क्या बात है, कुंभारवाड्याचा गणराज खेचायचा आहे.
दोघंही उचाटे.
क्या बात है डोंगरीचा राजा,
अटीतटीचा सामना चालू आहे आणि डोंगरी राजा जिंकलेला आहे आणि डोंगरी राजा जिंकलेला आहे आणि सुरुवात झालेली आहे.
क्या बात है, क्या बात है. संजय राठोडजी कुंभारवाड्याचा गणराज. दुसरा राऊंड सुरू झालेला आहे.
दुसरा राऊंड सुरू आलेला आहे. हा,
दुसरा राऊंड सुरू झालेला आहे. क्या बात है डोंगरीचा राजा, खेचायचंय. चला कुंभारवाड्याचा गणराज, सोडायचा नाहीये. जिद्द दाखवा, हीच वेळ आहे, ताकद दाखवून द्यायची आपली.
दोघंही एकमेकांना दो-
क्या बात है कुंभारवाड्याचा गणराज, क्या बात है, क्या बात है. चिअरिंगचा आवाज कमी पडतोय डोंगरीकडून, चिअरिंगचा आवाज आला पाहिजे.
दोघंही
चला कुंभारवाड्याचा गणराज, आवाज कमी झाला तुमचा. कुंभारवाड्याचा गणराज, चला प्रोत्साहन वाढवायचे आपल्या सर्व मुलांचं.
कुंभारवाड्याचा गणराज सोडायचा नाहीये. क्या बात आहे, अरे वा अरे वा, अभिनंदन अभिनंदन डोंगरीचा राजा, अभिनंदन.
आता डोंगरीचा राजा जिंकलेला आहे.
या पुढील होणारा सामना कार्यकर्ते राज भंगे आपल्याला विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
कुंभारवाड्याचा गणराज आणि डोंगरीचा राजा असा अतिशय रंगतदार असा सामना झाला होता. दोघा दोघंही एकदम चिवटपणे लढत होते आणि त्या डोंगरीचा राजाचा विजय झालेला आहे.
राज भंगे कुंभारवाड्याचा गणराज या गणेशोत्सव मंडळाचे कार्य खेळाडू महेश जे पेडणेकर, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचे माजी सचिव देखील ते होते, तसेच आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष
चिंचपोकळीचा चिंतामणी आणि उमरखाडीचा पती, उमरखाडीचा राजा आणि चिंतामणी टॉस उडवत आहेत. चिंचपोकळी चिंतामणी आणि उमरखाडीचा राजा. उमरखाडीचा राजा टॉस जिंकलेला आहे.
देव,
सुरुवात झालेली आहे. उमरखाडीचा राजा उमरखाडीचा राजा जिंकलेले आहेत.
क्या बात है उमरखाडीचा राजा, क्या बात है.
सुरू आलेला आहे, सामना सुरू होत आहे. दुसरा राऊंड सुरू आलेला आहे.
चिंतामणी प्रतिष्ठान कबड्डी संघाचे राष्ट्रीय खेळाडू श्री अमित जाधव आपल्याला विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावरती यायचंय. चिंतामणी प्रतिष्ठान कबड्डी संघाचे राष्ट्रीय खेळाडू अमित जाधव.
उमरखाडीचा राजा जे विजयी झालेले आहेत. आहेत गिरगावचा महाराजा आणि उमरखाडीचा राजा. गिरगावचा महाराजा टॉस जिंकलेले आहेत आणि सुरुवात झालेली आहे. आणि गिरगावचा महाराजा जिंक पहिला सामना जिंकलेले आहेत. चालू आहे.
गिरगावचा महाराजा आले आणि गिरगावचा महाराजा जिंकलेले आहेत
राजा. यानंतर होणारा अंतिम फेरीचा सामना गिरगावचा महाराजा विरुद्ध डोंगरीचा राजा.
आणि डोंगरीचा राजा हे फायनलला गेलेले आहेत.
दोन्ही संघांनी कृपया मैदानाचा ताबा घ्या.
गिरगावचा महाराजा अंतिम सामन्यात गेलेले आहेत. गिरगावचा महाराजा धमाल खेळलात आणि आणि आज सुरुवातीला याच्या चेहऱ्यावरती तणाव नव्हता, हसतच होता, काही एक्सप्रेशन असे हसत होतं.
धमाल असं खेळलात तुम्ही. तुमची काय टेक्निक एकदम वेगळीच आहे.
अभिनंदन. डोंगरीचा राजा अंतिम फायनल फायनलमध्ये आलेले आहेत. अभिनंदन. कशी तयारी फायनलची?
जोरात एकदम.
जोरात.
डोंगरीचा राजा कृपया मैदानाचा ताबा घ्या.
चला चला, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
डोंगरीचा राजा
चला
अंतिम फेरीचा सामना सुरू होतोय.
चला.
डोंगरीचा राजा विरुद्ध गिरगावचा महाराजा. कृपया
हे पंच गाडी सर, नमस्कार गाडी सर, नमस्कार.
राष्ट्रीय कबड्डीपटू हिंदमाता सेवा मंडळ श्री संतोष धारू यांचं इथे आगमन झालेलं आहे.
टॉस सोडवलेला आहे.
मी त्यांना विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे.
डोंगरीचा राजा हा टॉस जिंकलेला आहे. सुरुवात झालेली आहे अंतिम सामन्याला. दोघंही बघा, दोघंही चिवट आहेत. दोघांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. बघा, दोघंही हसतायत. बघा, दोघंही दोघांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. तणाव कसलाही नाही दिसत नाही. बघा बघा, अरे हसतोय, दोघंही हसतायत. हे बघा, इकडे आले आहे लाईन आणि इकडे आहे. आणि बघा आलाय.
काय काय आलाय आणि पहिला राऊंड गिरगावचा महाराजा जिंकलेले आहेत. गिरगावचा महाराजाचे सपोर्टर आहेत. हा, आणि सुरुवात झालेली आहे. हो बघा बघा. हा, आणि गिरगावचा महाराजा जिंकलेला आहे. आणि यावर्षी गिरगावचा महाराजा यांनी विजयी धडक दिलेली आहे.
काय टेक्निक आहे? एकदम सिम्पली तुम्ही राऊंड एकदम फटाफट जिंकताय, कशी काय टेक्निक?
आमचे जे पोरं आहेत ते खूप,
चेहऱ्यावर एक हा- वेगळाच ह- हसरा चेहरा असतो तुमचा.
आमचे पोरं म्हणजे खूप प्रॅक्टिस करतात रस्सीखेचची.
असं आहे का?
हां, आता म्हणजे ते लोक पाच जण पण खेळू शकतात, एवढी पॉवर आहे त्यांची.
एवढी पॉवर आहे, पण टेक्निक वेगळी आहे ना?
हां, टेक्निक वेगळीच आहे. म्हणजे पूर्ण आम्ही वजन टाकून पाठी खातो.
आणि तू मध्ये थोडंसं साईज सोडलं होतं
हां, म्हणजे तो माझ्या टीमवर असलेला विश्वास म्हणून बोलो आपली टीम खेचेल आणि शेवटी आला फाय.
आणि कॉंग्रॅच्युलेशन,
आणि पुन्हा एकदा तुम्ही विजयी झालेला आहे.
हो, विजयी.
हे दुसरं वर्ष ना तुमचं?
आमचा हे तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे.
हां
अरे वा,
त्या दोन वर्ष जिंकला, हार्दिक अभिनंदन.
हां, आता हे तिसरं आहे. Thank you thank you. गिरगावच्या महाराजाचा विजय असो.
विजय असो. चांगले खेळलात तुम्ही पण, छान खेळलात, छान खेळलात.
छान खेळला.
डोंगरीचा राजा.
सेकंड प्राइज तरी भेटला.
राजा आणि निखिल घुमट सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ उर्फ गिरगावचा महाराजा या सर्वांचे आम्ही आभार मानतो. दरवर्षी तुम्ही आमच्या स्पर्धेला उपस्थित राहाल अशी आम्ही आशा बाळगतो.
वन.
कोण होतं मम्मी?
अरे डोंगरीच्या राजाचा.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा शाडू मातीवाले की हे पर्यावरणाच्या महाराजाचा.
अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
गिरगावचा महाराजा आणि डोंगरीचा राजा यांचा अटीतटीचा अंतिम सामना, असा रंगतदार असा अंतिम सामना झाला. मजा आली या पारंपरिक खेळाला.